Marathi business स्कूलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि भन्नाट अशा बिझनेस आयडिया आपण बघत आहे. कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी लागते इन्व्हेस्टमेंट आणि इन्व्हेस्टमेंटच्या मोठ्या अडचणी, इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंटमुळे बरेचसे व्यवसाय आज जे सुरू करण्यापासून वंचित राहिलेले आहे. आयडिया भरपूर लोकांकडे आहे पण इन्व्हेस्टमेंट कुणाकडेच नाही आहे. त्यामुळे अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये फक्त पाच हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये चालू करता येतील असे तीन व्यवसाय मी आज तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो. त्यामधला पहिला जो व्यवसाय आहे तो म्हणजे bread making. Bread making business, कारण की ब्रेड मेकिंग हा जो आहे ब्रेडचा लाईफ खूप कमी असल्यामुळे बाहेर ठिकाणावरून लांबून हे प्रोडक्ट आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी ब्रेडमध्ये हा लोकलचाच ब्रँड डेव्हलप झालेला आहे आणि याच्यासाठी कुठलीही मोठी इन्व्हेस्टमेंट लागत नाही. फक्त पाच हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे जे ब्रेड्स आहेत ते तयार करू शकतो. आणि आपल्या लहानपणी जो ब्रेडवाला सायकल घेऊन घराच्या बाहेर जो ओरडत होता तो आज कुठेतरी आपण विसरलेलो आहोत. तर हीच जो आहे याच पद्धतीनं याच टाईपचे जे ब्रेड आहे ते आपल्याला पाच हजार रुपयामध्ये घरच्या घरी तयार करायचे आहे आणि याच्यापासून आपला ब्रँड, आपला स्वतःचा बिझनेस हा डेव्हलप करायचा आहे. आणि या माध्यमातून जेव्हा जेव्हा आपला बिझनेस हा मोठा होईल त्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे ब्रेड मेकिंग मशीन ह्या सुद्धा घेऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला आपला बिझनेस स्टेबल करणं आवश्यक आहे आणि नंतर मोठ्या प्रमाणात आपली अर्निंग या माध्यमातून होणार आहे. सुंदर असा हा व्यवसाय आहे आणि याचा विचार करण्यास काहीही हरकत नाही, कारण की लोकलमध्ये आजपर्यंत तरी ब्रेडमध्ये कुठले जास्त असे ब्रँड डेव्हलप झालेले नाही आहे. त्यामुळे सुंदर असा व्यवसाय होऊ शकतो, याचा सुद्धा तुम्ही विचार करावा. त्यानंतरची दुसरी बिझनेस आयडिया आहे. दुसरी बिझनेस आयडियामध्ये आपण पाहू शकतो की परफ्यूम मेकिंग. परफ्यूम मेकिंग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते की अरे खूप मोठं इन्व्हेस्टमेंट असेल, परफ्यूम तयार करणं सोपी गोष्ट नाही आहे. पण निश्चितच या माध्यमातून सुद्धा आपण लाखो रुपये कमवू शकतो. सुंदर असा बिझनेस आहे, याच्यासाठी कुठलीही मोठी इन्व्हेस्टमेंट नाही. फक्त याच्यामध्ये जे आहे जे ज्याला आपण म्हणतो की कॉन्सन्ट्रेटेड जे परफ्यूम आहे ते कॉन्सन्ट्रेटेड परफ्यूम आपल्याला फक्त तेवढं परचेस करावं लागतं आणि बॉटल याच्यामध्ये आपण इझिली हे परफ्यूम डेव्हलप करू शकतो. त्याच्यानंतर आपलं रोज परफ्यूम तर सहज उपलब्ध होते आणि सहज एवढ्या कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा परफ्यूम तयार होतो खूप मो आणि याच्यामध्ये मार्जिन सुद्धा प्रचंड असे मार्जिन आहे. डिपेंड आहे आपल्या पॅकिंगवर. पॅकिंग जेवढं आपण अट्रॅक्टिव्ह देऊ तेवढा आपला जो आहे त्याचा जे क्वालिटी आणि सेल हा सुद्धा वाढण्यास मदत होईल आणि या माध्यमातून सुद्धा आपण लाखो रुपये कमवू शकतो. फक्त कॉन्सन्ट्रेटेड परफ्यूममध्ये जे मोठ्या प्रमाणात परफ्यूम आपल्या इथं तयार होते आणि त्याचं जे छोट्या छोट्या पॅकिंगमध्ये आपल्याला पॅक करून आणि निश्चित मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो की हे फक्त पाच हजार रुपयामध्ये सुरू होणारा व्यवसाय आहे. तुम्ही यूट्यूबला सुद्धा पाहू शकता, बरेचसे असे व्हिडिओ आहे की ज्या माध्यमातून तुम्हाला बरंचसं ट्रेनिंग हे तुमचं होऊन जाईल आणि या माध्यमातून लाखो रुपये परफ्यूम, रोज वॉटर हे सुद्धा सुंदर असा व्यवसाय आहे आणि पाच हजारपेक्षा कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा व्यवसाय सुरू होऊ शकतो. रोज वॉटर सुद्धा खूप कमी किमतीमध्ये रोज वॉटर सुद्धा आपण सेल करू शकतो आणि प्रचंड असे मार्जिन या प्रोडक्टमध्ये सुद्धा आहे आणि सुंदर असा याचा निश्चित तुम्ही विचार करावा. त्यानंतरचा बिझनेस आहे तीन नंबरची बिझनेस आयडिया म्हणजे थ्रिफ्ट शॉप. थ्रिफ्ट शॉप म्हणजे की आपण त्याला म्हणू शकतो की जे लोकांनी यूज केलेले कपडे आहे, तर लोकांनी यूज केलेले कपडे आपल्याला रिसेल करायचे आहे. एका वेळेला तुम्हाला वाटलं असेल की अरे हे कसं काय शक्य आहे, कोण यूज करणार, कोण वापरते आजकाल हे कपडे. पण निश्चितच तुम्हाला मी सांगू इच्छितो की जे काही शहरातले बांधव आहे जे लगेच काहीही दिवस कपडे न वापरता ते टाकून देतात, तर ते टाकलेले कपडे जे आहे ते आपल्याला कलेक्ट करून त्याचा एक शॉप ओपन करायचा आहे आणि जे आपण निश्चितच चांगला त्याला प्रेस वगैरे करून सगळ्या गोष्टी घेऊ करून आपण ते शर्ट पॅन्ट जे काही क्लॉथ आहे ते आपण तीनशे चारशे पर्सेंट मार्जिन आरामात विकू शकतो. आणि त्याच्यासोबत काय होईल की बरेचसे जे गरजू लोक आहेत त्यांचा हौस सुद्धा पूर्ण होईल, त्यांना ब्रँडेड कपडे घालायची हौस त्यांची पूर्ण होईल आणि अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपला व्यवसाय सुद्धा सुरू होईल आणि मार्जिन सुद्धा याच्यामधून प्रचंड असे आपण कमवू शकतो. त्यामुळे याच्यासाठी जबरदस्त असा हा व्यवसाय आहे. तुम्हाला काय वाटतो की हा व्यवसाय आपण करू शकतो, नाही करू शकत, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि निश्चितच सुंदर असा व्यवसाय आहे, याच्यामधून गरजू लोकांची सुद्धा सेवा होईल आणि जे पैसेवाले आहे त्यांना सुद्धा दोन पैसे आणखी आपण त्यांच्या पैशामध्ये भर घालू शकू. आणि निश्चितच हा सुद्धा सुंदर व्यवसाय आहे आणि याच्या माध्यमातून सुद्धा लाखो रुपये आज कमवत आहे. असे सुंदर अशा तुम्हाला मी तीन बिझनेस आयडिया सांगितलेल्या आहे ज्या फक्त आणि फक्त पाच हजार पेक्षा कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये चालू होतात. निश्चितच याच्यामधला कुठलाही एक व्यवसाय तुम्ही सिलेक्ट करा आणि त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न करा.